इकडे देशामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे सध्या जोरदार वाहू लागलेले आहेत. सर्वच राजकीय पक्षांच्या वतीनं निवडणुकांची तयारी सुरू आहे. भाजपकडून नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्यासाठी अनेक उमेदवार इच्छुक आहेत. तसंच आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्यालाच उमेदवारी मिळणार असा विश्वास भाजपचे खासदार Heena Gavit यांनी व्यक्त केलेला आहे. तर भाजप चांगलं काम करणाऱ्यांना कायम संधी देत आलंय असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. दहा वर्षांचा विकास कामांचा आणि संसदेतल्या कार्याचा आढावा घेत उमेदवारी पक्षश्रेष्ठी मलाच देतील असा विश्वास देखील Heena Gavit यांनी व्यक्त केला आहे.
मागच्या दहा वर्षामध्ये मी आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या योजना तर आणल्याच आहे, परंतु संसदेमध्ये सुद्धा या ठिकाणी माझं परफॉर्मन्स हे खूप चांगलं राहिलेलं आहे. टॉप टेन परफॉर्मिंग खासदारांमध्ये माझं नाव सातत्यानं राहिलेलं आहे आणि आठ वेळा संसद रत्नसारखा पुरस्कार सुद्धा या ठिकाणी माझ्या पार्लमेंटरी परफॉर्मन्सवरून मला मिळाला आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की या वेळेला सुद्धा पार्टी पुन्हा एकदा या लोकसभा मतदारसंघामध्ये लोकांची सेवा करायची संधी मला देईल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.